अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. महिलांनी आवर्जून हे उद्या कामं करावे, कारण उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. पॉझिटिव्हिटी आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळत असते आणि आपल्याला हेच हवं असतं, त्याच्यामुळे उद्या आवर्जून हे कामं करा. त्याच्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे. पूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. ज्यांना उपवास करणं शक्य नाही आहे, म्हणजे काही तब्येतीच्या तक्रारी असतील, डॉक्टरांनी सक्त मनाई केलेली आहे की उपवास करायचा नाही आहे, नका करू, पण सेवा आवर्जून करा. त्याच्यानंतर श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करायची, उपवास कधी सोडायचा, त्याचबरोबर आपण सेवा काय करायची त्याची माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. तर उद्या सकाळी लवकर उठायचं, त्याचबरोबर आपलं स्वतःचं आवरून घ्यायचं. बघा, उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिना म्हणजेच की आपल्या पुण्याचा साठा करून घेण्याचा महिना आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपण या महिन्यामध्ये सेवा उपाय करत असतो आणि उपवास पण धरत असतो. त्याच्यानंतर उद्या स्वतःचं लवकर उठायचं, स्वतःचं आवरायचं, आपला जो काही मेन दरवाजा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याला हळदीचं लेपन करायचं, कारण उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. भगवान विष्णूंचा पूर्ण आठवा अवतार बाळकृष्ण मानले जातात, त्याच्यामुळे उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि जिथे विष्णूंची सेवा होते, जिथे विष्णूंची पूजा होते, तिथे माता लक्ष्मी येतच असते. त्याच्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, उंबरठ्याची पूजा करा. त्याच्यानंतर आपलं देवघर स्वच्छ करा, त्याच्यानंतर देवपूजा करा. आणि बघा, आता उद्या जितके आपण सेवा करू तितक्या कमीच पडणार आहे, त्याच्यामुळे जितक्या सेवा करणं होतील तितक्या सेवा करायच्या. आपल्याला घरातले पण कामं करायची, आपल्याला मुलं पण सांभाळायची आहेत, सर्व काही करून आपल्याला सेवा करायची आहे. सर्व करायचं, हळूहळू सेवा करायच्या. ठरवायचं की मी सकाळी ही सेवा करेल, दुपारी ही करेल, संध्याकाळी ही करेल, कारण आपल्याला बारा सा बारा बारा वाजून एकोणचाळीस मिनटं म्हणजे बारा साडेबारा एक वाजेपर्यंत आपलं जागरण होणार आहे, हे तर पक्कं आहे. त्याच्यामुळे जितक्या होतील तितक्या सेवा करायच्या बारा वाजेपर्यंत, म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म होईपर्यंत जागरण करायचं. म्हणजेच काय, तर गप्पा मारत बसायचं नाही किंवा टी व्ही बघत बसायचं नाही, मोबाईल बघत बसायचं नाही. जितक्या होतील तितक्या सेवा करायच्या त्या काळामध्ये, कारण तो काळ खूप महत्त्वाचा आहे. तर जितक्या होतील तितक्या सेवा करायच्या. त्याच्यानंतर आप कारण बऱ्याच जणांचा सत्यनारायणची सेवा सुरू आहे, बऱ्याच जणांचं वैभवलक्ष्मीचे व्रत पण सुरू आहेत, म्हणजे उपवास आहे. तर ज्यांना वैभवलक्ष्मी व्रतांचे उपवास आहे, म्हणजे उद्या शुक्रवारचा उपवास आहे, त्यांनी उपवास सोडायचा का? तर तुम्हाला बघा आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास सोडत नसतात, संध्याकाळी दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असतात आणि शुक्रवारचा उपवास हा संध्याकाळी सोडायला सोडत असतात. पण तुम्हाला उद्याचा उपवास सोडायला चालणार नाही. तुम्हाला जो काही वैभवलक्ष्मीची जी काही पूजा तुम्ही मांडलेली आहे त्या पूजेला किंवा सत्यनारायणची जी पूजा मांडलेली आहे त्या पण पूजेला नैवेद्य वगैरे सगळं करायचं, आपली सेवा करायची, आपली आरती करून घ्यायची आणि घरामध्ये नैवेद्यपुरता स्वयंपाक करायचा, भाजी पोळी जे काय करता येईल ते, आणि तो नैवेद्य आपण आपल्या पूजेला दाखवून घ्यायचा. कारण उपवास आपला आहे, देवांचा नाही आहे. त्याच्यामुळं आपली जी काही पूजा चालू आहे ती नित्यनियमाने जशी आहे चालू तशीच सुरू ठेवायची, तिच्यामध्ये काहीच फरक बदल पडणार नाही आहे किंवा बदल पाडायचा नाही आहे. पण आपला जो काही उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सुटणार असल्याच्याने आपण जेवण करू शकत नाही किंवा तुम्ही उपवास सोडू शकत नाही तुमच्या शुक्रवारचा किंवा शुक्रवारचा. त्याच्यानंतर हे झालं. त्याच्यानंतर उद्या कृष्णाला ज्या काही वस्तू आवडतात त्या वस्तू आपण त्यांना अर्पण करण्याचा प्रयत्न करायचा. बघा आता त्यांना मोरपीस खूप जास्त आवडतो, तुम्ही मोरपिसाचा निगडीत तुम्ही त्यांना ड्रेस आणू शकता, म्हणजे वस्त्र आणू शकता, टोप आणू शकता, मोरपीस आणू शकता, तो त्यांना अर्पण करायचा. त्याच्यानंतर त्यांना दुधाचे पदार्थ खूप आवडतात, म्हणजे दूध, दही, तूप, लोणी हे जास्त आवडतात, ते दाखवायचा प्रयत्न करायचा. त्याच्यापैकी नाही सगळं झालं एक तरी दाखवायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तुळस ही विष्णुप्रिय आहे, तर तुळस उद्या अजिबात महिलांनी तोडायची नाही आहे, चुकूनही तुळशीला हात पण लावायचा नाही आहे, कारण तुळशीला सुद्धा गोकुळाष्टमीचा उपवास असतो, तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे तुम्हाला. आणि भगवान विष्णूंना म्हणजे बाळकृष्णांना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. तुम्हाला जर तुळस अर्पण करायची, मार्केटमधून विकत आणा आणि ती अर्पण करा, पण तोडू नका. जर बघा आता तुळशीला आपण पाणी पण अर्पण करायचं नाही, दूध पण अर्पण करायचं नाही, हातसुद्धा लावायचा नाही आहे, कारण तिलासुद्धा उपवास आहे. तुम्ही जर हात लावला तर तिचा उपवास सुटेल, त्याच्यामुळे हात लावायचा नाही, ही चूक अजिबात करू नका. त्याच्यानंतर बघा बाळकृष्णाला तुळस खूप जास्त आवडते, एक जरी पान तुम्हाला मिळालं तरी ते अर्पण करा. त्याच्यानंतर बघा आता उद्याचा दिवस म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे, आपल्याला जितकं करता येईल तितकं आपण सेवा पूजा करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.